यश मिळवलेलं आहे. तुमच्या या
ज्या पद्धतीने शिक्षण मिळतं, ज्या पद्धतीने तुम्ही शाळेमध्ये मजबूत पाया तुमचा रचला जातो, त्याच्या आधारावरतीच पुढे पुढे टप्प्याटप्प्याने तुम्हाला यश मिळत जातं. परंतु हे पण सांगतो की शाळेत मिळालेलं यश म्हणजे आयुष्यभराची गॅरंटी नसते, आयुष्यभराची गॅरंटी नसते. ज्या मुलांना आता 98% मार्क पडलेत ना, ज्या मुलांना आता 97% मार्क पडलेत ना, याचा अर्थ असा नाही की तुम्ही कायम यशस्वी राहा. ह्या 97-98 टक्क्याला जितक्या लवकर विसराल तितकं तुमचं भविष्य उज्ज्वल आहे. याच जर ह्याच्यामध्ये राहिलात की मला इतके मार्क पडले होते आणि त्याचा जो एक आविर्भाव जर तुम्ही बाळगला तर गफलत होण्याची शक्यता खूप दाट असते. त्याच्यामुळं क्रिकेटमध्ये असं म्हणतात, आता कुणी ग्रेट प्लेअर, तुम्ही सचिन तेंडुलकर घ्या, विराट कोहली घ्या, कुणी घ्या, ते काय म्हणतात माहिती का, की आम्ही प्रत्येक वेळेस जेव्हा बॅटिंगला जातो तर आम्ही नवीन गार्ड घेतो. म्हणजे मागच्या डावामध्ये मी 100 जरी धावा काढल्या असल्या तरी त्या विसरून शून्यावर मी उभा आहे. अशा पद्धतीनं माझ्या पहिल्या चेंडूला मी सामोरं जातो आणि पहिल्या डावात मी शून्यावर जरी बाद झालेलो असलो तरी पुढच्या डावामध्ये ते डोक्यात घेत नाही की मागच्या डावामध्ये मी शून्यावरती बाद झालो होतो, परत एकदा नवीन सुरुवात करण्यासाठी मी गार्ड घेत असतो. हा मंत्र तुम्ही लक्षात ठेवा. 10वी झाली, संपलं. हे 97-98% मार्क ते पेढे.
10वी बोर्डामध्ये 100पैकी किती तुला गुण मिळाले आहेत इंग्रजीमध्ये, कसा अभ्यास केला आणि काय वेगळेपण होतं ढगेज इंग्लिश अकॅडमीचं?
नमस्कार, मी संस्कृती नागापुरे. मी इयत्ता 10वीमध्ये ढगे सरांकडे होते 10वीला पूर्ण वर्षभर. ढगे सरां जे काही मला 97 गुण मिळाले आहेत इंग्रजीमध्ये, त्याचं सगळं श्रेय मी ढगे सरांना देते, कारण की ढगे सरांनी वर्षभर आमच्याकडून खूप प्रॅक्टिस करून घेतली, खूप सारे क्वेश्चन पेपर्स प्रॅक्टिस करून घेतले, पर्सनल रिस्पॉन्स, रायटिंग स्किल, प्रत्येक विषय एकदम समजावून सांगितला, प्रत्येक विषयाला फोकस करून घेतला आमच्याकडून. त्यांनी प्रत्येक विद्यार्थ्याला स्पेशल मॉनिटरशिप केली, प्रत्येक विद्यार्थ्याकडे लक्ष दिलं. वेळोवेळी आम्हाला रात्री बोलवून त्यांनी म्हणजे कोणत्या गोष्टी करायच्यात, किती कोणत्या विषयाला किती फोकस करायचं आहे, या प्रत्येक बाबतीत त्यांनी आम्हाला सांगितलं.
काय व्हायचं तुला पुढे? कसा यशाचं सेलिब्रेशन केला आहेस तू?
मला डॉक्टर व्हायचं आहे आणि मला 97% गुण मिळाले आहेत.
तुझ्या या यशाचं श्रेय कोणाला देतेस बाळा तू?
माझ्या आई वडिलांना आणि ढगे सरांना.
खूप शुभेच्छा देतोय. इथूनचा प्रवास आता खरा मोठा प्रवास सुरू झालेला आहे. शर्यत आहे, शर्यत आहे, स्पर्धा आहे. स्पर्धेमध्ये अप्स डाऊन्स होत असतात. शर्यतीमध्ये थोडं कधी कमी मार्क पडतात, कधी जास्त मार्क पडतात. मार्क कमी पडले म्हणून माझी स्पर्धा संपली, म्हणून मी हरलो, हे अजिबात मनाला कधी शल्य टोचून घेऊ नका. मित्रांनो, ह्या स्पर्धेमध्ये तुमची मानसिकता मजबूत ठेवा. असे अनेक म्हणजे अपयश आयुष्यामध्ये येत असतात, तुम्ही स्थिर राहायला शिकलं पाहिजे. वादळ खूप येतात, पण तुम्ही मनानं भक्कम असलं पाहिजे. तुम्हाला कोणी हरवू शकणार नाहीयेत. पण तुमचं मधून जर तुम्ही हरलात, मग साध्या साध्या घटना तुम्हाला अशा संपवून टाकतात. म्हणून माझ्या काही तिथे बसलेल्या विद्यार्थ्यांना मला ते सांगायचं आहे की तुम्ही मनामध्ये हे विचार आणू नका, मी तर खूप मोठे स्वप्न पाहिलं होतं, सरांकडनं माझ्या खूप अपेक्षा होत्या, बाबांकडनं आईकडनं खूप अपेक्षा होत्या, पण मला छान मार्क पडले नाही आहेत. घाबरायचे नाही गरज, काळजी करू नका, वाईट वाटू देऊ नका. तेवढ्याच हिमतीने तेवढ्याच ताकदीने कामाला लागा. आणि या सर्व माझ्या विद्यार्थ्यांना एक जाता जाता सांगून जातो की मित्रांनो, 6 महिने वर्षभर प्रवास करतो एक खेळाडू. दररोज सकाळी उठतो, 5 वाजता मैदानावरती जातो, 1 तास व्यायाम करतो, 1 तास प्रॅक्टिस करतो, जिम्नॅस्टिक. म्हणजे ॲज एखादा खेळपट्टू जसा दररोज 1 तास कष्ट करतो, व्यायाम करतो, त्याची तालमीमध्ये व्यायाम करतो आणि एक स्पर्धा असते त्याची 5 मिनिटाची, त्याच्यामध्ये तो नाराज म्हणजे त्याच्यामध्ये तो अपयशी आलेला असतो, हरलेला असतो. हरल्या
तुझं किती मार्क्स मिळाले आहेत 10वी बोर्डामध्ये इंग्रजीमध्ये, काय सांगशील आणि तुझ्या यशाचं श्रेय तू कोणाला देतेस?
नमस्कार, माझे नाव भुरे श्रावणी. मी 10वी बोर्डामध्ये इंग्लिशमध्ये 98 मार्क्स स्कोअर केलेले आहेत आणि याचे सर्व श्रेय सच्चिदानंद ढगे सर आणि विवेकानंद ढगे सरांना जाते. या अकॅडमीमध्ये येथे रायटिंग स्किल्स, ग्रामर यांना खूप जास्त इम्पॉर्टन्स दिलेला आहे आणि त्याच्यामुळेच मी आज इथेपर्यंत पोहोचलेले आहे आणि या यशाचे श्रेय सर्व माझ्या आईबाबांना आणि येथील सर्व गुरुजनांना जाते.
कोण्या कोण्या सरांचं तुला मार्गदर्शन झालं बेटा?
मला सच्चिदानंद सर, विवेकानंद सर, इंगळे सर असे येथील सर्व सरांचे मला मार्गदर्शन मिळालेले आहे. परत येथे सरांनी क्रॉस चेकिंग वगैरे रात्री क्रॉस चेकिंगसाठी ते बोलून क्रॉस चेकिंगसाठी बोलून वगैरे सरांनी खूप मार्गदर्शन केलेलं आहे. पूर्ण पेपरमध्ये कसं गायडन्स कसं लिहावं वगैरे, ग्रामरमध्ये कोणत्या मिस्टेक्स करू नये, हे सर्व सरांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे.
म्हणून तू हे यश मिळवलंस.
म्हणून हे सर्व श्रेय मी सर्व हे मिळू शकले.